स्वामी भक्तांनो, असेच भक्तिमय व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली घंटी नक्कीच दाबा. याने तुम्हाला आपले व्हिडिओज सर्वात अगोदर मिळतील. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः. बोला श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. गुरुचरित्र अध्याय अठरावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतेय नमः. श्री गुरुभ्यो नमः. जय जया सिद्ध मौनी, तू तारक भवारणी, सुधारस आमुचे श्रवणी, पूर्ण केला दातारा. गुरुचरित्र कामधेनु ऐकता न धाय माझे मन, काक्षित होते अंतकरण, कथामृत ऐकावया. ध्यान लागले श्री गुरुचरणी, तृप्ती नवे अंतकरणी, कथामृत संजीवनी, आणिक निरोपावे दातारा. येणे परी सिद्धासी, विनवी शिष्य भक्तीसी, माथा लावणी चरणासी, कृपा भाकी तये वेळी. शिष्य वचन ऐकोणी, संतोषला सिद्धमुनी, सांगतसे विस्तारोणी, ऐका श्रोते एक चित्ते. एक शिष्या शिखामणी, धन्य धन्य तुझी वाणी, तुझी भक्ती श्री गुरुचरणी, तल्लीन झाली परियेसा. तुझ करिता आम्हासी, चेतन जाहले परियेसी, गुरुचरित्र आद्य देसी, स्मरण जाहले अवधारी. भिल्लवडी स्नान महिमा, निरोपिला अनुपमा, पुढील चरित्र उत्तमा, सांगेन ऐका एक चित्ते. क्वचित काळ तयेस्थानी, श्री गुरु होते गोप्युनी, प्रकट झाले म्हणोनी, पुढे निघाले परियेसा. वरुणा संगत असे ख्यात, दक्षिण वाराणसी म्हणत, श्री गुरु आले अवलोकित, भक्तानुग्रह करावया. पुढे कृष्णा तटांकात, श्री गुरु तीर्थे पावन करीत, पंचगंगा संगम ख्यात, तेथे राहिले द्वादशाब्दे. अनुपम्य तीर्थ मनोहर, जैसे अविमुक्त काशीपुर, प्रयाग समान तीर्थ थोर, म्हणून राहिले परियेसा. कुरुवरपुर ग्रामग्रहण, कुरुक्षेत्र तोची जाण, पंचगंगा संगम कृष्णा, अत्युत्तम परियेसा. कुरुक्षेत्री जितके पुण्य, तयाहुनी अधिक असे जाण, तीर्थे असती अगण्य, म्हणून राहिले श्री गुरु. पंचगंगा नदी तीर, प्रख्यात असे पुराणात्तर, पांच नामे आहे ती थोर, सांगेन ऐका एक चित्ते. शिवा भद्रा भोगावती, कुंभी नदी सरस्वती, पंचगंगा ऐसी ख्याती, महापातक संहारी. ऐसी प्रख्यात पंचगंगा, आली कृष्णेची या संगा, प्रयागाहुनी असे चांगा, संगमस्थान मनोहर. अमरापूर म्हणिजे ग्राम, स्थान असे अनुपम्य, जैसा प्रयाग संगम तैसे स्थान मनोहर, वृक्ष असे औदुंबर प्रत्यक्ष जाना कल्पतरू, देव असे अमरेश्वर तया संगमा षटकुळी. जैसी वाराणसी पुरी गंगा भागीरथी तीरी, पंचनदी संगम थोरी तत्समान परियेसा. अमरेश्वर सन्निधानी आहे ती चौसष्ट योगिनी, शक्ती तीर्थ निर्गुणी प्रख्यात असे परियेसा. अमरेश्वर लिंग बरवे त्यासी वंदुनी स्वभावे, पूजिता नर अमर होय विश्वनाथ तोची जाणा. प्रयागे करिता माघ स्नान जे पुण्य होय साधन, शतगुण होय तयाहुन एक स्नाने परियेसा. सहज नदी संगमात प्रयाग समान असे ख्यात, अमरेश्वर परब्रह्म वस्तू तया स्नानी वास असे. या कारणे तिये स्थानी कोटी तीर्थे असती निर्गुणी, वाहे गंगो दक्षिणी वेणी सहित निरंतर. अमित तीर्थे तया स्थानी सांगता विस्तार पुराणी, अष्टतीर्थ ख्याती जागरणी तया कृष्णा तटाकात. उत्तर दिशी असे देखा वहे कृष्णा पश्चिम मुखा, शुक्ल तीर्थ नाम ऐका ब्रह्महत्या पाप दूर. औदुंबर सन्मुखेसी तिन्ही तीर्थे परियेसी, एकानंतर एक धनुषी तीर्थे असती मनोहर. पाप विनाशी काम्य तीर्थ तिसरे सिद्ध वरद तीर्थ, अमरेश्वर सन्निधार्थ अनुपमे असे भूमंडळी. पुढे संगम षटकुळात प्रयाग तीर्थ असे ख्यात, शाक्ती तीर्थ अमर तीर्थ कोटी तीर्थ परियेसा. तीर्थे असती अपरांपर सांगता असे विस्तार, या कारणे श्रीपाद गुरु राहिले तेथे द्वादशाब्दे. कृष्णा वेणी नदी दोनी पंचगंगा मिळोनी, सप्तनंदी संगम संगुनी काय सांगू महिमा त्याची. ब्रह्महत्यादी महापातके जळोनी जाती स्नाने एके, ऐसे सिद्धस्थान निके सकाळ विष्ट होय तेथे. काय सांगू त्याची महिमा आणिक द्यावया नाही उपमा, दर्शन माते होती काम्या स्नानफळ काय वर्णू. साक्षात कल्पतरू असे वृक्ष औदुंबरू, गौप्य होऊनी अगोचरू राहिले श्री गुरु तयास्थानी. भक्तजन तारणार्थ होणार असे ख्यात, राहिले तेथे श्री गुरुनाथ म्हणून प्रकट झाले जाणा. असता पुढे वर्तमानी भिक्षा करावया प्रतिदिनी, अमरापूर ग्रामी जाती श्री गुरु परियेसा. तया ग्रामी द्विज एक असे वेद व्यासक, त्याची भार्या पतिसेवक पतिव्रत शिरोमणी. सुक्षीण असे तो ब्राह्मण शुक्ल भिक्षा करी आपण, कर्ममार्गी आचरण असे सात्विक वृत्तीने. तया विप्र मंदिरात असे वेल उन्नत, शेंगा निगती नित्य भौत त्याने उदयपूर्ती करी. एखादे दिवशी त्या ब्राह्मणासी वरो न मिळ परियेसी, तया शेंगाती रांधोनी हर्षी दिवस क्रमी येणे परी. ऐसा तो ब्राह्मण दरिद्री याच कारणे उदय भरी, पंचमहायज्ञ कुसरी अतिथी पूजी भक्तीने. वर्तता श्री गुरु एके दिवशी तया विप्र मंदिरासी गेले आपण भिक्षोसी, नेले विप्रे भक्तीने. भक्तिपूर्वक श्री गुरुसी पूजा करीतो षोडसी, घेवडे शेंगा बहुवसी केली होती पत्रशाखा. भिक्षा करून ब्राह्मणासी आश्वासिती गुरु संतोषी, गेले तुझे दरिद्र दोषी म्हणून निगती तये वेळी. तया विप्राचे गृहांत जो का होता वेल उन्नत घेवडा नाम विख्यात, आंगण सर्व वेष्टिले असे. तया वेलांचे झाड मूळ श्री गुरुमूर्ती छेदिती तात्काळ, टाकोनी देती परिंबळे गेले आपण संगमासी. विप्रवणिता तये वेळी दुःख करीती पुत्र सकळी, म्हणती पहावो दैव बळी कैसे अदृश्य आपुले. आम्ही तया यतीश्वरासी काय उपद्रव केला त्यासी, आमुचा ग्रास छेडूनी कैसी टाकोनी दिला भूमीवरी. ऐसे परी ते नारी दुःख करी नाना परी, पुरुष तिचा कोप करी म्हणे प्रारब्ध प्रमाण. म्हणे श्रीयेसी तये वेळी जे जे होणार जया काळी, निर्माण करी चंद्रमोळी तया आधीन विश्वजाण. विश्वव्यापक नारायण उत्पत्ती स्थिती लया कारण, पिपीलिकादी स्थूळ जीवन समस्त आहार पुरवितासे. आयुरण प्रयच्छती ऐसे बोले वेदश्रुती, पंचानन आहार हस्ती केवी करी प्रत्ययी. चौऱ्याऐंशी लक्ष जीवाराशी स्थूल सूक्ष्म समस्तांसी निर्माण केले आहारासी. मग उत्पत्ती तदनंतरे रंकरायासी एकदृष्टी करुणी निपेक्षण, सकृत अथवा दुःखुस जान आपुले आपणाची भोगणे. पुढल्यावरी काय बोल आपुले दैव असता उणे, पुढिल्या बोलती मूर्खपणे जे पेरिले तोची भक्षणे. तवनावरी बोल सांगे बोल ठेवीसी यतीश्वरासी, आपले आर्जवन विचारीसी. ग्रास हरितला म्हणती अविद्या सागरी बुडवणी, तो तारक आम्हासी म्हणून आला भिक्षेसी. नेले आमुचे दरिद्र दोषी तोची तारीला आमुते. येणे परी श्रीयेशी संभाषी विप्र परियेसी, काढोनी वेल शाखेसी टाकीता झाला गंगेत. तया वेलांचे मूळ थोरी जे का होते आपुले द्वारी, काढोनी म्हणून द्विजवरी खनिता झाला तया वेळी. काढिता वेळ मुळाशी लाधला कुंभे निधानैसी, आनंद जाहला बहुवसी घेऊन गेला घरात. म्हणती नवल काय वर्तले यतीश्वर आम्हा प्रसन्न झाले, म्हणून या वेला छेदिले निधान लाधले आम्हासी. नर नव्हे तो योगीश्वर होईल ईश्वरी अवतार, आम्हा भेटला दैन हर म्हणती चला दर्शनासी. जाऊनी संगमा श्री गुरुसी पूजा करीती बहुवसी, वृत्तांत सांगती तयासी तये वेळी परियेसा. श्री गुरु म्हणती तयासी तुम्ही न सांगणे कवणासी, प्रकट करिता आम्हासी नसेल लक्ष्मी तुमचे घरी. ऐसे परी तया द्विजासी सांगे श्री गुरु परियेसी, अखंड लक्ष्मी तुमचे वंशी पुत्र पौत्री नांदाल. ऐसा वरल धोन गेली वनिता तो ब्राह्मण, श्री गुरु कृपा ऐसे जाण दर्शन मात्रे दैन्य हरे. ज्यासी होय श्री गुरु कृपा त्यासी कैचे दैन्य पाप, कल्पवृक्ष आश्रय करिता बापा दैन्य कैची तया घरी. दैव उना असेल तो नरू त्याने आश्रयावा श्री गुरु, तोची उतरेल पैल पारू पूज्य होई सकळी काई. जो कोण भजले श्री गुरु त्यासी लाधल इही परू, अखंड लक्ष्मी त्याचे घरी अष्टेश्वरे नांदती. सिद्ध म्हणे नामधारकासी श्री गुरु महिमा असे ऐसी, भजावे तुम्ही मनोमानसी कामधेनू तुझ्या घरी. गंगाधराचा कुमर सांगे गुरुचरित्र विस्तार, पुढील कथा अमृतासार एका श्रोते एक चित्ते.
इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्रीनृसिंहसरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे अमरापुरहिमान द्विजदैन्यहरण नाम अष्टदशो अध्याय. श्री गुरुदेव दत्त. ओवी संख्या त्र्याहत्तर. श्री दत्तात्रेय परणमस्तु.